ओम शांती. पंधरा मार्च दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दुखी लोकांना सुख द्या, व्यर्थला समाप्त करून समर्थ बना आणि वेळ जवळ आणा. आज बाप दादा आपल्या परमात्म प्यारे मुलांना पाहत आहेत. पूर्ण कल्पमध्ये आत्म्यांचे प्रेम, महात्म्यांचे प्रेम, धर्मात्मा लोकांचे प्रेम याचा अनुभव केला, पण परमात्म प्रेम फक्त संगमयुगातच असते याचा अनुभव सगळ्याच मुलांना येत आहे. जर कोणी विचारले परमात्मा कुठे आहे, तर काय ज उत्तर असेल? माझ्या बरोबर राहतात, माझ्या मनात राहतात, असा सगळ्यांचाच अनुभव आहे. जेव्हा कोणाशी प्रेम होते तेव्हा त्याच्यावर कुर्बान जातात. परमपिता परमात्मा मुलांकडून काय अपेक्षित आहे? बाबांना वाटते की माझा प्रत्येक मुलगा बाप समान बनला पाहिजे, संपूर्ण पवित्रतेची स्थिती असायला पाहिजे. चालता चालता सहजच बाबांनी दिलेल्या विशेषतांना आपल्या विशेषता समजल्या तर त्याचाही अभिमान येतो. हा व्यर्थ संकल्प आहे. मला पण सगळं माहीत आहे. हा संकल्प पण यायला नको. हा माझेपणाचा अभिमानाचा संकल्प हे सूक्ष्म अपवित्रतेचा अंश आहे. सगळीकडे दुःख अशांती वाढत आहे, म्हणून पवित्रताचं व्हायब्रेशन सगळीकडे पसरवायला पाहिजे. मनसा सेवाद्वारा सगळ्यांना सकाश द्यायची आहे, हिंमत द्यायची आहे, उमंग उत्साह द्यायचा आहे. म्हणून बाबा म्हणतात प्रत्येकाने आपल्याला पूर्वज समजायचे आहे. या कल्पवृक्षाचा आधार पूर्वज. एकतर मनसा सेवेद्वारा सकाश द्यायची आहे आणि दुसरे आपल्या चेहऱ्याने आणि वागण्यातूनही बाबांना प्रत्यक्ष करायचे आहे.
अजूनपर्यंत लोक असं म्हणतात की ब्रह्माकुमारिया मनुष्य आत्म्याला चांगलं बनवते, अशुद्ध व्यवहारापासून मुक्त करते. पण बाबा आला आहे, परमात्मा आला आहे, परमात्मा हे ज्ञान देत आहे असा आवाज येत नाही. अजून बाबांकडे कोणाची नजर जात नाही. चांगले चांगले तर सगळेच म्हणतात, पण परमात्मा बापाला प्रत्यक्ष करून आकर्षित करायचे आहे. डोळ्यातूनही बाप दिसायला पाहिजे. हे लोकांना समजायला पाहिजे की भगवान वरसा देत आहे. आता वरसा घेतला नाही तर केव्हा घेणार? कोणत्याही गोष्टीची अति झाल्याशिवाय शेवट होत नाही. अशा वेळी आत्म्यांना अनुभव करून द्यायचा आहे की भगवान वरसा देत आहे. मुलांनी बाबांना ओळखले, समजून घेतले तर मुलं बनून अधिकारी बनून गेले. फक्त संदेश नाही द्यायचा तर समर्थ बनवायचे आहे. व्यर्थचा समाप्ती दिवस साजरा करायचा आहे. बापदादा म्हणतात मुलं स्नेह खूप करतात, बाबांची आठवणही करतात, मनापासून बाबा म्हणतात, पण सहजयोगी बनायला पाहिजे. व्यर्थला संपवण्यासाठी समर्थ संकल्प करायला पाहिजेत. यासाठी वरदान आणि स्लोगन नेहमी नेहमी स्मृतीमध्ये आणायला पाहिजे. सकाळी अमृतवेले उठल्या उठल्या बाबांना गुड मॉर्निंग करा. म्हणतात ना, दिवसाची सुरुवात चांगली असेल तर दिवस चांगला जातो. असंही म्हणतात की सकाळी सकाळी कोणाचं तोंड पाहिलं, मग सगळ्यात चांगला शिवबाबा आहे. शिवबाबाशीच प्रेम आहे ना. डोळे उघडताच बाबांना गुड मॉर्निंग करायचे. रात्री झोपायच्या वेळेस बाबांना गुड नाईट करायचे.
चालता फिरता लक्षात ठेवायचे आहे, मी आत्मा आहे, शिवबाबाची संतान आहे. वैराग्य, बेहदचा वैराग्य आणि दया यायला पाहिजे. लहान लहान गोष्टींमध्ये का, कसे, असेच यात वेळ घालवायचा नाही. आता मुलं बापदादांचे सिकीलधे पदम पदमपटीने वरदानांचे वरदानी मुलं आहेत. आता प्रत्येक मुलगा छोटा असो की मोठा असो, विश्व परिवर्तक आहे. विश्वातील दुःखाला परिवर्तन करून सुखाची दुनिया आणण्यासाठी जिम्मेवार आहेत. ओम शांती.